निरोगी त्वचेसाठी आरोग्यदायी टिप्स. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. त्वचा हा शरीराचा सर्वात मोठा अवयव आहे. आपल्या शरीराचे संरक्षण करण्याचे महत्त्वाचे काम त्वचा करते. त्वचा निरोगी असताना आपले विविध आजारांपासून संरक्षण करण्यासाठी कठोर परिश्रम करते. पण जेव्हा त्वचेच्या आरोग्याशी तडजोड केली जाते तेव्हा शरीराचे संरक्षण करण्याची त्वचेची क्षमता बिघडते. त्यामुळे त्वचेचे नियमितपणे काळजी घेणे महत्त्वाचे आहे. रोज काही गोष्टींचे नियमितपणे पालन केल्यास त्वचेचे आरोग्य टिकून राहण्यास मदत होते. त्वचेची काळजी घेण्यासाठी पुढील टिप्सचे पालन करा आणि सुंदर व निरोगी त्वचा मिळवा आणि जाणून घ्या उन्हाळ्यात तुम्ही तुमच्या त्वचेची काळजी कशी घ्याल ते. त्वचेचे उन्हापासून संरक्षण करा. त्वचेची काळजी घेण्याची सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे सूर्यापासून संरक्षण करणे होय. सूर्यप्रकाशामुळे सुरकुत्या, त्वचेवर डाग पडणे आणि इतर समस्या उद्भवू शकतात व त्वचेच्या कर्करोगाचा धोका देखील वाढतो. म्हणूनच उन्हात जाताना कमीत कमी 15च्या SPFसह ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन वापरा. ढगाळ वातावरण असले तरीही सनस्क्रीन लावा. सकाळी 10 ते संध्याकाळी 4 या दरम्यान उन्हात बाहेर जाणे टाळा, कारण या काळात सूर्याची किरणे सर्वात तीव्र असतात. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी लांब बाह्यांचे शर्ट व फुल पॅन्ट घाला. शक्य असेल तर मोठ्या हॅटने तुमची त्वचा झाकून टाका. धूम्रपान टाळा. धूम्रपानामुळे तुमची त्वचा अकाली वृद्ध दिसू लागते आणि सुरकुत्या पडतात. धूम्रपान त्वचेच्या बाहेरील थरांमधील लहान रक्तवाहिन्या अरुंद करते, ज्यामुळे रक्तप्रवाह कमी होतो आणि त्वचा निस्तेज होते. धूम्रपान केल्याने त्वचेमधील कोलेजन आणि इलास्टिनचे देखील मोठे नुकसान होते व त्वचेच्या कर्करोगाचा धोकाही वाढतो. अंघोळीसाठी खूप गरम पाणी घेऊ नका आणि दीर्घकाळ उष्ण पाण्याच्या संपर्कात राहू नका. यामुळे त्वचेतील आर्द्रता कमी होते व त्वचा कोरडी पडते. अंघोळीसाठी शक्यतोवर कोमट पाणीच वापरा. हार्श साबण वापरू नका. साबण आणि डिटर्जंट तुमच्या त्वचेतून आर्द्रता काढून टाकू शकतात. त्याऐवजी सौम्य प्रकारचा साबण वापरा.
आपल्या त्वचेचे संरक्षण करण्यापूर्वी शेविंग करताना शेविंग क्रीम, लोशन किंवा जेल लावा. तसेच त्वचेला इजा होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेला स्वच्छ व धारदार रेझर वापरा. केस ज्या दिशेने वाढतात त्याच दिशेने शेविंग करा. अंघोळ केल्यावर किंवा चेहरा धुतल्यानंतर त्वचा खसाखसा न पुसता टॉवेलने हलक्या हाताने पाणी पुसून टाका, जेणेकरून तुमच्या त्वचेवर थोडा ओलावा शिल्लक राहील. दररोज आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. कोरड्या त्वचेला मॉइश्चराईज करा. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर तुमच्या त्वचेला अनुकूल असे तुम्ही मॉइश्चरायझर वापरा. सकस आहार घ्या. आपल्या शारीरिक आरोग्याप्रमाणेच त्वचेच्या आरोग्यासाठीही निरोगी आहार घेणे आवश्यक आहे. भरपूर ताजी फळे, भाज्या, प्रक्रिया न केलेले धान्य आणि प्रथिने यांचा आहारात नियमितपणे समावेश करा. योग्य प्रमाणात पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्याने तुमची त्वचा हायड्रेट राहण्यासही मदत होते. ताणतणावाचे व्यवस्थापन करा. तणावाचा आपल्या त्वचेवरही परिणाम होऊ शकतो व त्वचा अधिक संवेदनशील बनवू शकतो. त्यामुळे मुरुमांचा त्रास आणि इतर त्वचेच्या समस्या होऊ शकतात. म्हणूनच तणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी पुरेशी झोप घ्या, संतुलित आहार घ्या, योग्य व नियमित व्यायाम करा आणि तुम्हाला आनंद मिळेल अशा गोष्टी करण्यासाठी तुम्ही नक्कीच वेळ काढा. हे उपाय केलेत तर तुम्हाला सुंदर व निरोगी त्वचेचे वरदान मिळेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची आरोग्यविषयक माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.